हे बघ, साडीमध्ये असतात ना तशा या फोल्डिंगची आहे, मस्त आहे ना. आणि याच्यात पण साईज अवेलेबल आहे. या फिक्स मधले आहेत आणि याच्यातही आपल्याला साईज भेटेल इकडे.
या बाहेरच्या साईडच्या आहेत, याही आपल्या तीन फीट, चार फीट, पाच फीट अशा आहेत आणि ह्या पण सेम तशाच आहे, पण साईज वाईज आहे. बघूया अजून ह्यांच्याकडे आपण काय काय बघू शकतो ते. ह्या किचनसाठी आहेत, ज्यांचा मोठे फ्लॅट आहे त्यांच्या किचनसाठी मस्त आहे. आज मी आली आहे मस्जिद बंदरला. मस्जिद बंदरमधून आपल्याला आता एका शॉपमध्ये जायचं आहे. ते कशासाठी जायचं आहे तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये पुढे बघणारच आहे, पण त्या शॉपपर्यंत कसं पोचायचं आहे हे मी तुम्हाला आता दाखवते. जस्ट मस्जिद स्टेशनला आपण उतरल्यावर जरासं आपण पुढे आलो की राईट साईडला आपल्याला ह्या गल्लीतनं सरळ यायचं आहे आणि सरळ आल्यानंतर आपल्याला त्या शॉपपर्यंत पोचायचं आहे, जिथे आपल्याला स्वस्त आणि मस्त आणि आपल्याला जशा पाहिजे ज्या क्वालिटीच्या ज्या फीटमध्ये अशा आपल्याला लॅडर बघायच्या आहेत. तर त्या लॅडरच्या शॉपपर्यंत आता आपण पोचतो आहे. तर चला जाणून घेऊया त्या लॅडरच्या शॉपमध्ये किती लॅडर्स आहेत, त्याशिवाय आपल्याला कुठल्या साईजच्या आहेत, कशा भेटतील आणि आपल्याला ते स्वतः त्यांचं मॅन्युफॅक्चरिंग आहे ते कसे बनवून देतील. तर अवघ्या पाच ते दहा मिनटाच्या अंतरावर हे डिस्टन्स आहे त्यांच्या शॉपचं. तर चला आता आपण जाणून घेऊया की कशा त्यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या लॅडर्स आहेत त्या. तर आता आपण पोचलो आहे फायनली ह्या शॉपच्या जवळ. मस्जिद बंदरमध्येच आहे, अवघ्या पाच ते दहा मिनटाच्या अंतरावर. आणि ह्या शॉपचं नाव आहे senior ladders aluminium and company. सगळ्या टाईपच्या इथे आपल्याला लॅडर्स मिळणार आहे. त्याशिवाय तुम्ही जर हायवेने येत असाल डायरेक्टली तर समोरच हे बघा, इकडनं तुम्हाला दिसेल अवघ्या दोन मिनटाच्या अंतरावर ते शॉप आहे हायवेपासून मस्जिद बंदरच्या. तर चला आता आपण ह्या शॉपमध्ये जाऊया. हे जे शॉप आहे त्या त्या शॉपमध्ये सिनियर लेडर मॅन्युफॅक्चरिंग कंपनी म्हणजे ह्यांचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे. त्याशिवाय आपल्याला पाहिजे त्या टाईपच्या पाहिजे त्या डिझाईनमध्येही हे आपल्याला लॅडर बनवून भेटतात. तर चला एक एक करून आता आपण जाणून घेऊया.
हॅलो नमस्कार, welcome back to my channel Mumbai Chi Chedva, म्हणजे तुमची मुंबईची मुलगी. तर आज मी आले मस्जिद बंदर येथे. मस्जिद बंदरला मी ह्याच्यासाठी आले, जसं आपल्याला घरी शिडी लागते. म्हणजे इथे जे शॉप आहे ते आहे Senior Ladders मॅन्युफॅक्चरिंग कंपनी, ह्यांचं स्वतःच मॅन्युफॅक्चरिंग आहे आणि त्यासाठी मी इथे आले आहे. आणि ह्यांच्याकडे आपल्याला जशा पाहिजे, ज्या पॅटर्न मध्ये पाहिजे त्या आपल्याला इथे शिड्या भेटणार आहे. त्याशिवाय कसं आहे माहिती का, हे स्वतः मॅन्युफॅक्चरिंग असल्यामुळे ह्यांचं तर आपण स्वतःही यांच्याकडनं बनवून घेऊ शकतो. पण हे बघण्यासाठी आणि पाहण्यासाठी तुम्हाला माझा हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. त्याचबरोबर माझ्या ह्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं आहे आणि कमेंटद्वारेही सांगा तुम्हाला कोणाला जर अशा शिड्या पाहिजे नसेल तर काय कशा वाटल्या तुम्हाला हे मला नक्की कमेंटद्वारे तुम्ही कळवा. तर चला आता आपण एक एक करून बघूया. तर ह्या दादा, तर मी कॅटलॉग ह्या ह्या शॉपमध्ये मी आल्यावर ह्या दादांचा पहिला कॅटलॉग घेतला. ह्यांच्याकडे काय आहे, कशा फीटचे आहेत त्या सगळ्या मी ह्या कॅटलॉग मध्ये पहिलं बघितलं, कसे ते मॅन्युफॅक्चरिंग करतात ह्या सगळ्या गोष्टी मी त्यांच्याकडनं विचारल्या. तर मी तुम्हाला आता दाखवेन की इथे प्रत्येक आपल्या फीट वाईज ह्यांच्याकडे आहे ना अशी लेडर इथे आहे, तर आपण घेऊ शकतो. तर ही जी स्टार्टिंग आहे थ्री फीटची आहे, तेराशे रुपये. खरोखर मी सांगते एवढ्या रिझनेबल प्राइस मध्ये आपल्याला नाही भेटणार. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अजून पुढे पुढे आपण घेत गेलो ना तर प्रत्येकाची प्राइस ही वेगळी जाते. तर ह्यांच्याकडे तीन फीट पासून आठ फीट पर्यंत अशा प्रत्येक साईजच्या इथे अवेलेबल आहे. त्याशिवाय जर थोडा आपल्याला हेवी रेंज मध्ये पाहिजे नसेल, म्हणजे चांगलं अल्युमिनियम पाहिजे, त्याशिवाय आपल्याला व्यवस्थित पाहिजे तर तेही इथे अवेलेबल आहे. दादा मला ही एक ओपन करून दाखव. तर हे बघा, ह्या दादांनी मला दाखवली ही थ्री फीटची आहे. थ्री फीटची लाईट वेट पण आहे आपल्याला, म्हणजे आपण फोल्डिंग करून पण ठेवू शकतो किंवा जर आपल्याला अडकवायची असेल तर अडकवू शकतो. हे बघा लाईट वेट आहे पूर्ण, म्हणजे आपण घरात जरी गृहिणी असलो तर त्यासाठी खूप छान आहे हे ऑप्शन आणि मजबूत आहे. तसं बघायला गेलं तर हे बघा, म्हणजे टेन्शन नाही. आणि ही जशी लाईट वेट आहे ना तसं पण कसं आपण थोडी ही अशी उचलली आणि हे आपण असं बंद केलं की झालं, एक आपली एका साईडला अशी आपण उचलून ठेवू शकतो. त्याचबरोबर मी दादांच्या इथे अजून एक क्वालिटी बघितली. ही क्वालिटी थोडी मला म्हणजे ती थोडी हलकी आहे, हाय छान ती पण, ज्यांचा म्हणजे थोडा जास्त बजेट असेल ना त्याच्यासाठी ही खूप छान आहे. तीन फीट मध्येच आहे ही आणि ही पण खूप मजबूत आहे, त्याच्या त्यापेक्षा ही खूप मजबूत आहे. त्याशिवाय ह्याला कसं माहितीये डबल असे स्टँड आहे तिथे, त्याला असे सिंगलच आणि हिचं पण तसंच आहे बघा, आपण अशी बंद करून ठेवू शकतो आणि लाईट वेट आहे. त्याशिवाय ही पण अशी हेवी नाही, म्हणजे जेवढी ती लाईट वेट आहे तेवढीच आहे. मी एवढी उचलू शकते म्हणजे तुम्हाला कळलं असेल की नक्कीच ही लाईट वेट आहे. त्याचबरोबर प्रत्येक साईज मध्ये ह्याच्यामध्ये पण आहे. आणि एक मी यांच्याकडे एक ऑप्शन घेतलंय, हे एक मला आवडलं, ह्याच्यात पण साईज आहे. हे बघ, त्याचबरोबर इथे ही एबीएस लॅडर आहे आणि ही जी लॅडर आहे ना आपल्याला फॅमिलीसाठी यूज करू शकतो. म्हणजे कशासाठी माहिती का, आपण किचन मध्ये वगैरे आपल्याला वर चढायचे, किचन मधनं आपल्याला टिफिन वगैरे काढायचे, तर त्यासाठी ही खूप मजबूत आहे. ही टू फीटची आहे, त्याची प्राइस आहे सतराशे पन्नास. थ्री फीटची पण आहे, त्याची प्राइस आहे दोन हजार. अशी जसे आपण साईज वाईज घेणार तशी प्राइस वाढते. ही चार फीटची आहे दोन हजार चारशे पन्नास आणि ही पाच फीटची आहे ती दोन हजार आठशे पन्नास. म्हणजे ह्या दोन ते पाच या साईज मध्ये इथे अवेलेबल आहे. तर आपल्याला जी पाहिजे ती आपण घेऊ शकतो. आणि मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेन, तुम्ही जर हा व्हिडिओ बघून इथे आला ना तर तुम्हाला प्रत्येक लॅडर मध्ये तुम्हाला कन्सिजन नक्की भेटेल. म्हणजे जी प्राइस आहे ना त्याच्यापेक्षा ते दादा कमी करून नक्की इथे देतील, कारण यांचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे, हे स्वतः हे प्रोडक्ट बनवतात. त्याशिवाय तुम्हाला जसं बनवून पाहिजे त्या प्रकारे हे बनवूनही देऊ शकतात. तर तुम्ही जसं तुम्हाला पाहिजे तसं इथे तुम्ही ऑर्डर दिली तरीही चालेल. त्याचबरोबर इथे मोठ्यांमध्ये पण आहे सिक्स फीट वगैरे, इथे इलेक्ट्रिक कामासाठी कधी कधी आपल्याला उपयोगी पडतात, तर त्या टाईप मध्ये आहे. अजून जर तुम्हाला सांगायचं झालं फोल्डिंगच्या आहेत शिड्या. या शिड्यांचं कसं आहे, आपलं जसं छोटं घर असतं, आपलं चाळीमध्ये घर असतं, त्यावेळी आपल्याला खूप उपयोगी पडतं. आणि ही कशी माहिती का, असं म्हणजे पूर्ण ओपन नाही, आपण जेव्हा पाहिजे तेव्हा खोलू शकतो, जेव्हा पाहिजे तेव्हा बंद करू शकतो. तर ही बघा, ही फोल्डिंगची आहे लॅडर, तर ही आपण घेऊ शकतो. आणि खूप म्हणजे लाईट वेट आहे, जेव्हा पाहिजे तेव्हा खोला, जेव्हा पाहिजे तेव्हा बंद करा, म्हणजे जागाही आपली जास्त अडली जाणार नाही, त्या प्रकारे ही आहे. हे बघा, बंद करण्यासाठी पण इझी आहे. आणि इथे आपण अशी आहे ना एक म्हणजे ड्रिल ने ना एक कडी लावू शकतो भिंतीला आणि इथे शिडीला, त्याप्रमाणे. आणि ह्याचं कसं आहे माहितीये का, प्रत्येक याच्यामध्ये ना फीट वाईज आहे, म्हणजे कधी आपला माळा चाळीतला वरती असतो खाली असतो, ते फीट वाईज आहे. आणि फीट वाईज ह्याची प्राइस आहे ना वेगवेगळी आहे, म्हणजे तीन ते सहा फीट पासून आपल्याला दहा फीट पर्यंत बेटिंग, कारण आपल्या ज्या चाळीतल्या ज्या शिडी असतात ना त्या सहा फीट ते दहा फीट पर्यंतच असतात, त्याच्यामुळे त्यांच्याकडे त्याही अवेलेबल आहे. आणि तुम्हाला जर साईज छोटी मोठी असं तुम्हाला जर बनवून घ्यायचं असेल तर ते तुम्हाला बनवूनही देऊ शकतात. ह्याच्या आधी मी तुम्हाला ज्या दाखवल्या त्या फोल्डिंगचे, जेणेकरून आपली जागा थोडी आपल्याला जास्त भेटेल जर आपण ती घेतली तर. आणि ही जी आहे ना ही फिक्स आहे, ही आपण फोल्ड नाही करू शकत, ही ऍज it is आहे. आणि ह्याची जी बोलतात ना फीट जी आहे पाच फीट पासून चालू होतात आणि याची प्राइस रेंज ही वेगवेगळी आहे, तर आपण जशी पाहिजे तशी इथे घेऊ शकतो. आणि ही पण तशीच आहे लाईट वेट, म्हणजे आपल्याला जेवढ्या स्टेप पाहिजे त्या स्टेप नुसार म्हणजे फीट वाईज आपण घेऊ शकतो. दादांच्या आतल्या शॉप मध्ये जाऊया. या आतल्या शॉप मध्ये आपण बघूया, इथे त्यांच्या शिड्या बनतात आहे. त्याशिवाय बघा हे असं अल्युमिनियम ते इथे स्टॉक मध्ये त्यांच्या आहे. हा त्यांचा बॅक साइडला गोडाऊन आहे.
तर ह्या गोडाऊन मध्ये पण आपण बघू शकतो, इकडे पण आहे. हे असं ते आणतात, मग त्यांना जशी ऑर्डर येईल तसे ते ऑर्डर वाईज रेडी करतात आणि देतात. ऍक्च्युली इलेक्ट्रिक साठी पण ह्याच्याकडे खूप मोठ्या मोठ्या आणि खूप म्हणजे चांगल्या रेंज मध्ये इथे अवेलेबल आहे. तर आपण तेही बघू शकतो. हे बघा इथे सगळे वरती ऍक्च्युली त्यांचं जे काम चालू आहे ना ते मध्ये मी तुम्हाला सगळ्या ज्या लॅडर्स आहेत त्या दाखवल्या, घर आपल्याला घरी वापरायच्या, त्याशिवाय चाळीमध्ये, त्याशिवाय आपल्याला अजून कशासाठी युजफुल असतात त्यासाठी आपण इथनं घेऊ शकतो. पण इथे तुम्हाला एक बेनिफिटही भेटेल, ते म्हणजे ऑनलाईन जर तुम्ही मागवताय तर त्याचे शिपिंग चार्ज फक्त एक्स्ट्रा लागतील. तुम्ही घरी बसून इथनं ऑनलाईनही मागवू शकता. तर ते एक बेनिफिट आपल्याला चांगलं आहे. एवढ्या लांब आपण येणार, मुंबईत तुम्ही कुठेही राहा तरी पण तुम्ही इथे ऑनलाईन मागवू शकता. आणि तुम्ही सांगा हा व्हिडिओ बघून मी इकडनं घेतोय म्हणून, तर ते तुम्हाला कन्सिजन नक्की देतील. आणि हे दादांचं कार्ड आहे. अवघ्या मस्जिद बंदरच्या पाच मिनिटाच्या अंतरावर या दादांचं शॉप आहे. तुम्ही इथे येऊन घेऊ शकता. आणि यांची स्वतःच मॅन्युफॅक्चरिंग असल्यामुळे तुम्हाला जर बनवून घ्यायचे असेल तर नक्की तुम्ही बनवून घेऊ शकता. तर मी हे दादांचं शॉपचा तुम्हाला ऍड्रेस आणि फोन नंबर सगळे डिटेल्स तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये देईन आणि हेही आहे. तर ह्या दादांचं हे शॉप आहे. दादा इकडे ना लेडरसाठी जर माझे जर काही व्ह्युअर्स आले तर तुम्ही कन्सिजन नक्की देणार ना? मिलेगा. म्हणजे दादा सांगतात हे भेटेन कन्सिजन. आणि दादांना मी हे विचारलं ऑनलाईन सपोर्ट साठी, तर ऑनलाईन सपोर्ट ही आहे. आपल्याला शिपिंग चार्ज फक्त एक्स्ट्रा द्यायचे, फक्त आपल्याला कुठल्या फीटची पाहिजे ते सांगायचंय, बरोबर ना दादा? तर हे दादा ह्या शॉपमध्ये असतील, तुम्ही आलात की व्हिडिओ दाखवा आणि नक्की या दादांना सांगा. दादा तुमचं कसं यायचं तुम्ही एकदा सांगा. मस्जिद बंदर स्टेशनला उतरल्यावर
मस्जिद बंदर वेस्ट,
वेस्टला, हा मस्जिद बंदर वेस्टला आला की फक्त पाच मिनिटावर आहे.
नियर भात बाजार.
हा, आणि तुम्हाला जर नाही कळालं तर ह्या दादांना कॉल करू शकता तुम्ही, राईट ना दादा? दादांचा जो मोबाईल नंबर देईन त्याच्यावर तुम्ही कॉल करा आणि नक्की तुम्ही इथे व्हिजिट करा. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला? आपल्या घरगुतीसाठी पण लागणारा लॅडर, आपल्या कामासाठीही लागणाऱ्या लॅडर, तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटद्वारे सांगा. त्याचबरोबर माझ्या या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि खाली जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून असेच मी नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईन. तर चला आता आपण भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.